कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
तेजू, मला तर कळनाच झालंय की तुझ्यासारखी गुणी सून मिळाली म्हणून आनंद मानू का तुझ्या नशिबी यो असला नवरा आला म्हणून दुःख व्यक्त करू.
तरी आम्ही तुझ्या मागं लागलो होतो हे लगीन करू नकोस म्हणून, पण जाऊ दे, झालं गेलं आता मनातनं पुसून टाक आणि नवीन संसाराला सुरुवात कर.
हे बघ तेजू, जे काय घडून गेलं ते काय आपल्या हातात नव्हतं, ते आता बदलता बी येणार नाही. पण उद्या काय होणार आहे ते तरी आपल्या हातात आहे ना? नाही म्हणजे आम्हाला माहित आहे ग आमचा पोरगा कसा आहे तो. आम्ही त्याला सुधारण्याचे सगळे प्रयत्न केले पण काहीच फायदा झाला नाही. पण आता तू आली आहेस, कोणी सांगावं तो बदलल बी. आणि त्या सगळ्यात तुला काही अडचण आली तर आम्ही आहोतच की. चल घर बघून घे. अगं तसं काय हे घर आता तुला नवं नाही, पण आता सून म्हणून आलीस ना या घरात, तेव्हा नव्या नजरेनं एकदा सगळं बघून घे. तेजू चल.
झालं का नक्षी काम करून? आता तुम्ही दोघे काय घर दाखवत बसलाय तिला? का पहिल्यांदा आली का ती आपल्या घरी? चल हात धु, चहा बनवून दे मला.
अरे नवी नवरी आहे ती, अजून तिच्या हातावली मेहंदी बी उतरली नाही. कामं करायला काय र, आम्ही हायच की. नाहीतर मग शोभाला सांग.
आता त्या शोभाच्या हातचा चहा प्यायचा असता तर हिला लग्न करून आणली असती का मी घरात? तर आम्हाला पण पिऊ दे की आमच्या बायकोच्या हातचा चहा. जर चहा चांगला झालास तर लग्न करून फायदा झाला म्हणायचं, नाही तर दुसऱ्याने सोडलेली बायको करून घाटा.
हा, काय झालं? कसली एवढी चर्चा चालली? हा,
मालक, अहो आता तुम्हीच समजावा शत्रूला.
काय झालं?
तेजूच्याच हातचा चहा पाहिजे म्हणून हट्ट करून बसलाय.
आ <laughs>
नवी नवरी आहे,
आ.
अजून हळद आणि चुडा बी उतरला नाही हो तिचा.
ओ.
आणि कसं असतंय, काम करता करता जर चुड्यातली एखादी बांगडी फुटली तर अपशकून मानला जातोय. म्हणून तर नव्या नवरीला काम बी करून देत नाही ती. आणि आपल्याकडं प्रथा आहे तशी.
अहो, कसली प्रथा घेऊन बसला? <laughs> प्रेमाने मागतायत आमचे चिरंजीवच्या. <laughs> अहो, हल्लीची पिढी हे असंच प्रेम व्यक्त करते, तुम्हाला नाही समजायचं ते. आणि आमच्या सुनबाईंना त्यांच्यासाठी करायचं असेल चहा तर करू दे की. नवऱ्याची सेवा करत करतच प्रेम वाढतं. तुमचं नाही का वाढलं? हा,
आहो पण.
आत्या, मी करते चहा.
असं करा करा.
तुम्ही सगळे खूप थकला असाल ना? पटकन फ्रेश व्हा, मी सगळ्यांसाठी चहा करते. अगं राजू, चल उठ, जा फ्रेश होऊन घे. भाग्या जा तू पण बेटा. धनू फ्रेश होऊन घे, जा तुम्ही पण. सूर्या, हे सूर्या, चहा पिणार ना?
सूर्या, कसला विचार करतोयस आता? हे बघ, जे घडायचं होतं ना ते घडून गेलंय. आता ते चांगलं घडलंय की वाईट हे काळच ठरवेल.
नाही नाही, सगळं चांगलंच होणार आहे. माझी तेजू आता माझ्या देवाच्या घरी आहे, डॅडींच्या घरी गेली ती. त्यामुळं काळजी करायचं काहीच कारण नाही आता.
हो ना, मग जा पटकन फ्रेश हो, मी तुझ्यासाठी चहा करते.
सूर्या, तुला कसं सांगू, तुला जे देव वाटतायत ते राक्षस आहे, राक्षस. आणि बस झालं आता. मला तुझ्या मनातला हा गैरसमज काढून टाकावाच लागेल. त्यांच्याकडे जे काही आहे ते सगळं तुझं आहे, हे तुला सांगावंच लागेल.
काय करताय?
प्रेम करतोय. आता बायकोवर प्रेम नाही करायचं, तू कुणावर करायचं ग?
तुम्हाला चहा हवा होता ना? तुम्ही जा बाहेर, मी आणून देते.
बायकोपासून लांब जाण्यासाठी लग्न नाही केलं मी. आता मला पूर्ण हक्क मिळालाय तुला हात लावायचा, तुला टच करायचा. कधीपासून वाट बघतोय तुला मी मिठीत घ्यायची, आज ती संधी मिळाली का?
अ, चहा घ्या.
हॉट नाही, गोड आहे. हॉट थोडा बनवायला लागेल, म्हणजे कसं संसार सुरळीत होईल.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.